Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलवर. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून या दिवशी दत्त जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रांमध्ये साजरा होतो. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. दत्तगुरूंची पूजा केली जाते, धूप दीप आरती केली जाते व सुंठवड्याचा प्रसाद वाटप केला जातो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण ते असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले आणि तो दिवस होता दत्त जयंतीचा. दत्तात्रय हा शब्द दत्त व अत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत आणि आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रेयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र म्हणजे विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी घोर तपश्चर्या केली. त्यांच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीनही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्री ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रेय, सोम आणि दुर्वास हे तीन पुत्र व शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. एक कथा अशी आहे की अत्री मुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून उत्तम प्रकारे सेवा करत असे. आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रेमाने आणि आदराने स्वागत करत असे. आश्रमातून कधी कोणी उपाशी पोटी गेला नाही किंवा रिक्त हस्ताने गेला नाही. तिचा हा पाहुणचार पाहून सर्वांना तिच्याबद्दल अत्यंतिक आदर वाटत असे आणि तिची कीर्ती सर्वत्र पसरल्यामुळे नारद मुनींच्या कानावर सुद्धा ही गोष्ट गेली. त्यावेळेला त्यांनी वैकुंठात जाऊन देवी लक्ष्मीला तसेच पुढे जाऊन देवी पार्वती आणि सावित्री यांना तिच्या आदरातिथ्याविषयी सांगितले. तेव्हा साहजिकच त्यांना अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला आणि त्यांनी ठरवले की तिचे व्रतभंग करायचे. त्यावेळेला ब्रह्मा, विष्णू, महेश या तीनही देवतांजवळ अनुसयेचे व्रतभंग करण्याची इच्छा या तिघही देवींनी बोलून दाखवली. त्यांचे म्हणणे ऐकून तीनही देव ब्राह्मणाचे रूप घेऊन अनुसयेच्या आश्रमात गेले. तिथे अनुसयेने त्यांचे मोठ्या आदराने स्वागत केले आणि बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले, पूजन केले, पाटावर बसून जेवण वाढले. पण अतिथी तिला म्हणाले, आम्ही लांबून आलो आहोत. तुझे सुंदर स्वरूप पाहून आम्हाला इच्छा झाली की तू नग्न होऊन आम्हास अन्न वाढावे. त्यावेळेला अनुसयेने मनात चिंतन केले आणि हे कोणी कारणिक पुरुष माझे सत्व पाहण्याकरता आले असावे आणि जर मी त्यांना विन्मुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल असे तिला वाटले. त्यावेळेला तिने घरात जाऊन पतीजवळ सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सर्व ओळखले आणि आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले की हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव. ज्यावेळेला गंगोदक उडवले त्याच क्षणी ते तीनही अतिथी तीन बालके झाली. त्या तीनही बालकांना अनुसयेने स्तनपान करवले, त्यांची क्षुधा निवारण केली आणि पाळण्यात घालून त्यांना निजवले. त्यानंतर एकदा नारद मुनींची स्वारी अत्री मुनींच्या आश्रमात आली आणि त्या ठिकाणी तीनही बालके रांगत खेळत असताना त्यांना दिसली आणि त्यांनी त्या तीनही बालकांना ओळखले की ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. तेव्हा अत्री मुनींचा निरोप घेऊन नारद स्वर्गलोकी आले आणि त्यांनी ही गोष्ट देवी लक्ष्मी, पार्वती आणि सावित्री यांना सांगितली. त्या फार चिंताग्रस्त झाल्या आणि अत्री मुनींच्या आश्रमात नारद मुनींसोबत गेल्या. त्यांनी अनुसयेची क्षमा मागितली. तेव्हा अत्री मुनींनी पुन्हा गंगोदक शिंपडून त्या बालकांना मोठे केले, म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश या स्वरूपात आणले. त्यावेळी भगवान विष्णू, शंकर आणि ब्रह्मदेव हे प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितले, हे अनुसये, आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत, इच्छित वर माग. तेव्हा अनुसयेने या तीनही बालकांना माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू द्या असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान पावले आणि मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रेयांचा जन्म झाला. तीन शिरे, सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचे बालक पाहून सती अनुसयेला अति आनंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य झाली. तेव्हापासून आजपर्यंत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाळी दत्ताच्या देवालयात दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा केला जातो. तसेच घरोघरी दर गुरुवारी दत्ताच्या फोटोला हार घालून दत्तभक्त त्यांचे प्रार्थना पूजन करतात.
सत्व, रज आणि तम या तीन त्रिगुणांचे प्रतीक म्हणजे त्रिमूर्ती दत्तगुरू असे मानले जाते. भगवान दत्तात्रय आयुष्यभर ब्रह्मचारी, अवधूत आणि दिगंबर होते. भगवान विष्णूच्या चोवीस अवतारांमधील सहावा अवतार हे भगवान दत्तात्रय मानले जातात. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका. धन्यवाद.